बहिणाबाई चौधरी खानदेशातील निसर्गकन्या आणि त्यांचं काव्य म्हणजे बावन्न कशी सोनं. आज महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या काव्यांवर पी एच डी मुलं करतात. इतकं त्यांचं काव्य हे त्या निरक्षर असूनसुद्धा मोलाचं आहे. ज्या काळात मुंबई पुण्याबाहेर किंवा महाराष्ट्रात अन्यत्र कुठल्याच शहरात छापखाने हे जवळजवळ नव्हते, त्या काळात अठराशे ऐंशीमध्ये नारायण नरसिंह फडणीस, मराठी साहित्यात ज्यांची नाना फडणीस म्हणून नोंद आहे, यांनी जळगावात नवा छापखाना सुरू करण्याचं स्वप्न पाहिलं. त्यासाठी जर्मनी, लंडन इथून त्यांनी यंत्रसामग्री मागवली. स्टीम छपाई यंत्र जर्मनीहून आणलं आणि जळगावमध्ये बापजी स्टीम प्रिंटिंग प्रेस सुरू केली. या प्रेसमधून अठराशे सत्त्याण्णवपासून पुढे काव्यरत्नावली हे केवळ कवितेला वाहिलेलं मासिक बाहेर पडलं. नाना फडणीसांनी खपाची, आर्थिक नुकसानीची तमा न बाळगता या मासिकातून मराठीत नव्याने लिहिल्या जाऊ लागलेल्या कवितांचा प्रसार सातत्याने अर्धशतकभर केला. आणि या नाना फडणीसांच्या छापखान्यावर केलेली बहिणाबाईंची ओवी आपण आजच्या भागात ऐकूया. बहिणाबाई या निरक्षर होत्या, परंतु आपल्यासारख्या सुशिक्षित माणसाचं मूल्यमापन कदाचित त्यांनी आधीच करून टाकलं होतं. शब्द छापली की कोरा कागदही शहाणा होतो, पण तो कागद वाचूनही माणूस मात्र येडजाणाच राहतो. मम्मई बाजारा वाटे चाले धडाड दणाणा, मम्मई बाजारा वाटे चाले धडाड दणाणा, असा जय गावामंदी नानाजीचा छापखाना, असा जय गावामंदी नानाजीचा छापखाना. नानाजीचा छापखाना त्यात मोठे मोठे पुठ्ठे, नानाजीचा छापखाना त्यात मोठे मोठे पुठ्ठे, तसे शाईचे दराम आन कागदाचे गठ्ठे, तसे शाईचे दराम आन कागदाचे गठ्ठे. किती शिशाच्या चिमट्या ठसे काढले त्यावर, किती शिशाच्या चिमट्या ठसे काढले त्यावर, कसे निंगती कागद छापीसनी भर भर, कसे निंगती कागद छापीसनी भर भर. चाले छाप्याचं यंत्र जीव आठे विरमतो, चाले छाप्याचं यंत्र जीव आठे विरमतो, टाकी सणी रे मंतर जसा भगत घुमतो, टाकी सणी रे मंतर जसा भगत घुमतो. माणसापरी माणूस राहतो रे येड जाणा, माणसापरी माणूस राहतो रे येड जाणा, अरे होतो छापीसणी कोरा कागद शहाणा, अरे होतो छापीसणी कोरा कागद शहाणा.
बहिणाबाईंच्या कविता जर आपल्याला ऐकायला आवडत असतील तर आपल्या चॅनलवर बहिणाबाईंच्या कविता या उपलब्ध आहेत. नक्कीच एक वेळ अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि खानदेशातील निसर्गकन्या बहिणाबाईंचं काव्य हे आपण ज्या पद्धतीनं आपल्या बालपणात शाळेत अनुभवलं त्या पद्धतीनं आपल्या येणाऱ्या पिढीने सुद्धा अनुभवावं, त्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.